श्री स्वामी समर्थ सेवेकरी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सेवेकरी सुंदराबाई यांची गोष्ट. स्वामी समर्थाच्या दरबारात अनेक सेवेकरी होते. त्यामध्ये सुंदराबाई नावाची एक हावरट सेवेकरी होती. ती खरे सोलापूरची राहणारी होती, पण तिच्या पायाला काही रोग जडल्यामुळे ती अक्कलकोटला स्वामींची सेवा करण्यासाठी आली. स्वामी बऱ्याच वेळ चोळप्पाकडेच असायचे. स्वामींची सेवा करायची या हेतूने तिने चोळप्पाशी ओळख वाढवली. चोळप्पाला ती स्वामी सेवेत मदत करायची. तेव्हा स्वामी एक दिवस चोळप्पास म्हणाले, चोळ्या, ह्या सुंदराबाईला तू फार जवळ करू नकोस. ती एक दिवस तुझ्या डोक्यावर मिरे वाटेल. आणि तसेच घडत गेले. सुंदराबाईने महाराजांकडे येणाऱ्या हजारो भक्तांकडून वेगवेगळ्या मार्गाने पैसे काढायला सुरुवात केली. जे पैसे द्यायला नकार देत त्यांना ती महाराजांचे दर्शन घेऊ देत नसे. तिने महाराजांवरही पगडा निर्माण केला होता. तिची पूर्वपुण्याई खूप होती म्हणून महाराजांनी तिला दूर लोटले नव्हते. एकदा एका भक्ताने सुंदराबाईला पैसे न देता महाराजांना स्वतः जाऊन पेढे भरविले. सुंदराबाई एकदम चवताळली. महाराजांकडे धावत गेली आणि महाराजांना सांगितले, पेढे खायचे नाहीत. सुंदराबाई महाराजांवर खूप अधिकार गाजवी. इतर सेवेकऱ्यांना आश्चर्य वाटायचे की स्वामी स्वतः दत्तावतार आहेत तरी सुंदराबाईंचे का ऐकतात? कधी कधी स्वामी चोळप्पाला म्हणायचे, चोळ्या, सुंदराबाईंची मस्ती फार वाढली आहे. परंतु स्वामींनी तिला कधी फारसे शासन केले नाही. एकदा एका भक्ताने महाराजांच्या पुढे 25 रुपये ठेवले. महाराज त्याला म्हणाले, हे पैसे चोळप्पाच्या हातात ठेव. पण लगेच सुंदराबाईने त्या पैशावर झडप घातली आणि ते पैसे स्वतःकडे ठेवले. स्वामींनी आज्ञा देऊनही तिने ते पैसे चोळप्पाला दिले नाही. तेव्हा स्वामी सुंदराबाईवर खूप रागावले. त्यांनी तिच्या अंगावर जोडा फेकून मारला. तेव्हा तिने ते पैसे चोळप्पाला दिले. सुंदराबाई सेवेकऱ्यांवर खूप ओरडायची. तेव्हा स्वामी तिला म्हणायचे, ते काय तुझे नोकर आहेत? स्वामी कृपेमुळे ती वेडेवाकडे वागायची आणि लोकांकडून पैसे काढायची. खरे तर चोळप्पा हा स्वामींचा एकनिष्ठ सेवक होता. त्याने अनेक वर्ष स्वामींची मनपूर्वक सेवा केली. पण नंतर त्यालासुद्धा पैशाचा लोभ जडला. तो स्वामींच्या पुढे जमा होणारे पैसे स्वतःकडे ठेवू लागला. स्वामी त्यावर प्रसन्न होते. त्याला काहीही कमी नव्हते. पण तो लोभात अडकला होता. एक दिवस त्याने स्वामी पुढचे पैसे उचलले. पण स्वामी काहीही बोलले नाही. ते आसनावरून उठले आणि फडके हातात घेऊन अलख निरंजन असे म्हणाले. तेव्हा स्वामींच्या समोर जमलेल्या लोकांनी त्या फडक्यात पैसे टाकायला सुरुवात केली. योगायोगाने 125 रुपये जमले. स्वामी चोळप्पाला म्हणाले, चोळ्या, गेले काही दिवस तू माझ्याकडे ठेवले जाणारे पैसे मठाला अर्पण करायच्या ऐवजी स्वतःकडे ठेवतो आहेस. त्यात आतापर्यंत 60-65 हजार रुपये जमले होते. त्यात 125 रुपये कमी पडले होते, ते हे घे. माझी जी तू आतापर्यंत सेवा केलीस त्या ऋणातून मी आज मुक्त झालो. महाराजांचे बोलणे ऐकून चोळप्पा घाबरून गेला. त्याला लाज वाटली. तो तिथून निघून गेला. सुंदराबाई आणि चोळप्पा लोभी झाले होते म्हणून महाराजांनी त्यांचा हिशोब पूर्ण केला.